महत्वाच्या बिग फाईट्स होणार आहेत चौथ्या टप्प्यातल्या मतदारसंघांच्या, बघूया त्याबद्दलचा हा Specialreport. चौथ्या टप्प्याचा प्रचार थंडावला. मुंडे, विखे, खैरेंची प्रतिष्ठा पणाला. चौथ्या टप्प्यात कोणत्या 11 मतदारसंघात लढती? महाराष्ट्र चौथ्या टप्प्यासाठी सज्ज झालाय. 13 मे रोजी महाराष्ट्रात 11 मतदारसंघात लढती होत आहेत. यात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, beed या मतदारसंघांचा समावेश आहे. बीडमध्ये भाजपच्या Pankaja Munde विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनावणे असा दुरंगी सामना रंगतोय. शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजी आढळराव पाटील विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यात लढत होतीये. अहमदनगरात भाजपचे Sujay vikhe patil विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे nilesh lanke असा सामना असेल. पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे असा तिरंगी सामना रंगतोय. मावळमध्ये शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील हे शिवसैनिक आमने सामने उभे ठाकले. शिर्डीत शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे विरुद्ध वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रूपवते असा तिरंगी सामना रंगतोय. नंदुरबारमध्ये भाजपच्या डॉक्टर हिना गावित यांच्या विरोधात काँग्रेसनं ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उभं केलंय. तर जळगावात भाजपच्या स्मिता वाघ यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटानं करण पवार यांना उमेदवारी दिली आहे. रावेरमध्ये भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम पाटील असा सामना रंगणार आहे. तर संभाजीनगरात शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे chandrakant khaire असा सामना असेल. तर जालन्यात भाजपकडून रावसाहेब दानवेंना उमेदवारी मिळाली आहे, तर काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळेंना दानवेंविरोधात उभं करण्यात आलंय. या 11 मतदारसंघात दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा चौथ्या टप्प्यात पणाला लागली आहे. आता मतदार राजा कुणाला कौल देतो हे 4 जूनला समजेल. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.